संभाजी ब्रिगेडच्या शहराध्यक्षपदी मोनिका धुमाळ यांची निवड. संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुखपदी मोनाली वैभव धुमाळ यांची निवड करण्यात आली. संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. जुळे सोलापूर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडची बैठक पार पडली. या बैठकीत सोलापूर शहर महिला आघाडीच्या अध्यक्षपदी मोनाली धुमाळ यांची निवड करण्यात आली. सोलापूर शहरातील महिलांचे विविध प्रश्न सोडवण्याचे व महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून करणार असल्याचे नूतन शहराध्यक्ष मोनाली धुमाळ यांनी यावेळी सांगितले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपशहर प्रमुख सीताराम बाबर, रमेश चव्हाण, पिंटू किरसावंगी, अजित पाटील तसेच तिसरी आंख मानवाधिकार संघटनेचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, जिल्हा कार्याध्यक्ष वैभव धुमाळ, जिल्हा सचिव नरसिंग मंडल, चेतन सुरवसे, शशिकांत माचनूरकर, शकील शेख व तिसरी आख मानवाधिकार संघटनेचे महिला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनीताताई बोकडे, गायत्री मेणसे, सुजाता काळे, शिल्पा कोळी, नीरजा महेंद्रकर, वंदना रेवणे, राणी माळगे, वंदना महासोडे, रत्नाबाई भालेराव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.